नमस्कार मित्रांनो, गेल्या एपिसोडमध्ये आपण दुकानाचं नाव काय ठेवायचं यावरून अशोक आणि सखीमध्ये जी चर्चा रंगली होती ते आपण ऐकलं होतं. अशोकच्या म्हणण्यानुसार अशोकला दुकानाचं नाव सखी ठेवायचं होतं, मात्र या गोष्टीवरून सखी मात्र नाराज होती. तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की नावात काय आहे, नावात काय आहे, पण खरं तर बऱ्याच गोष्टी या नावातच दडलेल्या असतात आणि याचंच महत्त्व आजच्या एपिसोडमध्ये अशोक सखीला समजावून सांगणार आहे. चला तर ऐकूया आजचा हा एपिसोड. अशोकच्या म्हणण्यानुसार दुकानाचं नाव सखी सर्जिकल्स ठेवताना मात्र सखीने नाराजी व्यक्त केली. सखीकडे जातो असं सगळ्यांनी म्हणायचं आहे काय? त्यावर अशोक म्हणतो, अगं नावाला इतकी का बुजतेस? व्यक्तीचं नाव काहीही असलं तरी ज्यांचं सख्य जमतं त्यांचं काय? सखी या नावातच निमंत्रण आहे की नाही सांग. सखी म्हणते मान्य. अशोक म्हणतो, that's it. हे बघ, आपण राहतो तिथून 11वी बिल्डिंग, तिथे ना एक दुधाची डेअरी उघडणार आहेत. 6 रुपये लिटर भाव ठेवणार आहेत. अस्सल दूध, 8% स्निग्धांश. मग नक्की घ्यायचं. डेअरीचं नाव पुतना आंटी दुग्धालय. शी, अजिबात नको. त्यावर अशोक म्हणतो, कळलं नावात काय आहे ते? सखीचा चेहरा उजळल्यावर दुकानाला चैतन्य आलं. जमिनीतला ज्वालामुखी जमिनीतच ठेवायचा मंत्र सखीला सापडला. झालं, तिने दुकानाचं इंटिरियर बदललं. छोट्या छोट्या कुंड्या आणल्या, दिमागदार खुर्च्या आणल्या, टवटवीत रंगाचा वॉलपेपर आणला आणि ती सर्वत्र अशोकला शोधू लागली. तिला आता तो जड वस्तूतही दिसायला लागला. तिने दुकानात म्युझिक सिस्टीम बसवली. हां, बोलण्यात व्यत्यय येणार नाही, पण मौनात सोबत करील एवढाच जेमतेम त्याचा व्हॉल्यूम असायचा. भेटायला येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीत ती अशोकचा वेध घेऊ लागली. तिला हे गमक सापडलं होतं. इंद्रधनुष्य पडलं की अशोक भेटायचा. इंद्रधनुष्यात 7च रंग असतात हे शास्त्रीय सत्य, पण मनाच्या आकाशातल्या प्रत्येक 2 रंगात किती छटा असतात ते मात्र तो तो रंग प्रकट झाल्यावरच समजायचं. प्रत्येक छटा म्हणजे एक एक कंपन. सखीच्या सगळ्या शरीराची वीणा झाली. तिला आशा भोसले नावातली नवलाई नव्याने जाणवली. आशा म्हणजे कोसळणारा प्रपात आणि संथ जलाशयही. सखीने कोणतंही कंपन नाकारलं नाही, कोणत्याही छटेचा इन्कार केला नाही. इतर स्त्रिया आणि सखीत हाच काय तो फरक.
इतर स्त्रियांना असं एखादं नवं कंपन जाणवलं की त्या घाबऱ्या घुबऱ्या होतात, प्रकाश किरण परतवून लावतात, स्वतःचा धिक्कार करतात, मनातल्या मनात माफी मागतात, कुणाची हे त्याच जाणोत. अतिक्रमण विभागाची व्हॅन आली म्हणजे एकेकाळी फेरीवाले मांडलेल्या सजावटीचं काय होईल याची पर्वा न करता चादरीचं गाठोडं करून पळत सुटायचे, आडोशाला लपायचे. तशा ह्या बायका नव्या संवेदनाची, कंपनाची चाहूल लागता क्षणी वीणेवर गवसणी चढवून ती थेट माळ्यावर टाकतात. हॉलच्या कोपऱ्यातही उभी ठेवण्याचं धाडस करीत नाहीत. गवसणी असतानाही एखादं कंपन आरपार छेद देऊन आपल्याला वेढून टाकेल का, ही दहशत. सखी सगळ्या कंपनांना साथ देऊ लागली. आठवड्यातून एकदा पुण्याला जाणाऱ्या डॉक्टर निखिलला तिने विचारलं, तुम्हाला ड्रायव्हिंगचा कंटाळा येत नाही? एकटेच जाता, एकटेच येता? त्यावर निखिल म्हणाले, मी एकटा नसतो, सगळा निसर्ग सोबतीला असतो. ओळखीची सगळी झाडं स्वागताच्या कमानी उभारून स्वागत करतात. सीझन बदलत असतो, सोबतीला असंख्य गाणी असतात. आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है, हे गाणं समजून घ्यायचं असेल तर अगदी ट्रकमध्ये गवतावर पडता आलं नाही तरीही चाकाखाली धावणारा रस्ता असला तरीही गाण्याच्या पुष्कळ जवळ जाता येतं. जीवन के सफर में राही हे मुनीमजीमधलं गाणं प्रवासात भेटतं. या उलट एखादं गाणं स्वतःच्या घरात संध्याकाळी मंद प्रकाशात ऐकण्याचं असतं. कोणतं? लताचं अगर मुझसे मोहब्बत हो तो मुझे अपने सब गम दे दो, असे काहीसे शब्द आहेत. एखादं मराठी गाणं? निखिलने सखीकडे सरळ पाहिलं. एक अनाम रंगाची छटा प्रकट झाली आणि निखिल म्हणाला, एक गाणं आहे पण त्याने अंगावर काटा येतो. या चिमण्यांनो परत फिरा रे घराकडे आपुल्या. हे गाणं श्रीनिवास खळ्यांना पिटावंसं वाटतं आणि दीदींना वाकून नमस्कार. खळ्यांवर राग का? अगं असं कंपोजिशन बांधलंय की हार्मोनियमवर अजून बसवता आलं नाही. हार्मोनियम वाजवता? स्वांत सुखाय. असंच एकदा वाजवता वाजवता ध्यानात आलं की रागदारीत वेळेला महत्त्व आहे, पण भावगीत आणि काही आर्त चित्रपटगीतात स्थळ महात्म्य आहे. सखीने अनावर होत विचारलं, तुमच्या पुढच्या पुण्याच्या ट्रिपमध्ये मी येऊ का? अवश्य, उद्याचाच वार आहे.
सकाळी 6ला निघालो तर 9:30पर्यंत पुणे. Direct operation theatre. संध्याकाळी 6पर्यंत निघायचं, खंडाळ्याला 10 मिनिटं थांबायचं, खोपोलीची दिव्यांची रांगोळी पाहायची आणि रात्री 10पर्यंत मुंबई. त्या दिवशी सखी गाडीमध्ये गप्प गप्पच होती. निखिलने तिला बोलतं करायचा प्रयत्न केला नाही. एका कॅसेटच्या दोन्ही बाजू संपल्यावर गाडीत ती गाण्याइतकीच स्वरमय होती. सखी सांगू लागली, तुम्ही जे म्हणालात ते अशोकने मला वेगळ्या शब्दात सांगितलं होतं. मला ST किंवा एशियाड दोन्ही आवडत नाही. तेव्हा तो म्हणाला होता, आयुष्य क्षणभंगूर असतं, म्हणजे नेमकं कसं ते पाहायचं आहे का? त्यावर मी अशोकला म्हणाले होते, STचा आणि आयुष्याचा संबंध? अशोक अशा विधानांना टँजंट म्हणतो. गप्पांचं कुतूहल वाढवण्याची त्याची ती पद्धत होती. बरं मग काहीही काम नसताना अशोक मला एशियाडने पुण्याला घेऊन गेला. त्याने ड्रायव्हरजवळ जी एक सीट असते तिथे मला बसवलं. त्यापूर्वी सांगितलं, समोर ही मोठी काच आहे, ती एक फोटोची फ्रेम समजायची. रिकामी फ्रेम, समोर पाहायचं. प्रत्येक क्षणी लँडस्केप बदलत जातं. रस्ता, झाडं, डोंगर, आकाश, वाहनं, एव्हरीथिंग चेंजेस. एक देखावा पुन्हा नाही. क्षण आला आला म्हणताना मागे पडतो तो असाच. आणि गंमत म्हणजे त्या खेळात मी इतकी रमले की मला अशोकची आठवण फार उशिरा झाली. प्रवासात हे असे डोंगराएवढे उंच, आकाशाइतके विशाल, वृक्षांसारखी सावली देणारे सवंगडी, खळखळाट करीत झेपावणारे प्रपात पाहिले म्हणजे मला पैसा, प्रतिष्ठा, पद ह्यामागे धावणारा माणूस फार केविलवाणा वाटतो. अशोक किती रास्त बोललास. सखीच्या किती छटा आठवणार. अशोकच्या शोधात हरवलेली सखी वियोगाचा डोम आतल्या आत शांत करीत प्रत्येक क्षणाच्या सुयोगात दंग झालेली आहे. मधल्या सुट्टीत ती दुकानातल्या सगळ्या सेल्समनना केबिनमध्ये बोलावते. सगळे एकत्र जेवतात. Shop is close for lunch असा फटकळ फलक साखळीला बांधलेला नसतो. त्याऐवजी you are welcome for lunch असं आमंत्रण असतं. सहकाऱ्यांपैकी कुणासाठीही त्याचा आवडता पदार्थ ती करून नेते. त्याने संकोच दाखवला तर चार चौघांसमोर ती घास भरवायलाही मागं पुढं पाहत नाही. एकदा अचानक ती डॉक्टर कीर्तनांकडे गेली. हातातला अत्यंत पॅन्ट पीस समोर ठेवीत ती म्हणाली, आज तुमचा वाढदिवस.
आणि त्यानंतर 8 महिन्यांनी ती पुन्हा त्यांच्याकडे गेली आणि म्हणाली, मला तुमच्याकडून साडी हवी आहे. आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. चॉईस तुमचा आणि पैसेही तुमचे, बजेटसह. कीर्तन्यांनी निवडलेली साडी पाहून ती म्हणाली, अशोक, मला साडी मनापासून आवडली. ती इतकंच करून थांबली नाही. मॅचिंग ब्लाऊज वगैरे विचार न करता तिने ऑफिसमध्येच साडी बदलली. तिची सेक्रेटरी म्हणाली, मॅडम साडी एक्सलंट, पण ब्लाऊज म्हणजे रंगसंगती नेहमीसारखी. सखी घाईघाईने म्हणाली, उत्कटतेला फक्त रंग असतो, संगती नसते. तिच्या चेहऱ्याकडेही न बघता सखी टॅक्सीत बसली आणि कीर्तन्यांसमोर जाऊन उभी राहत म्हणाली, ज्याने साडी दिली त्यानेच ती प्रथम पाहायची असते. चेतन अजून गच्चीवरच होता. खरोखरच किती छटा आठवणार. वर निरभ्र आकाशात चंद्र सुसाट धावत होता, म्हणजे स्थिरच होता, आणि पिंजलेला पांढरा कापूस चंद्रावर झेपावत होता. त्या ढगांचे बदलणारे आकार यादीने मोजता येतील. सखीला तिच्या इंद्रधनुष्याचे रंग मोजता येतील का? व्यक्ती कायमची दुरावल्यावर निव्वळ त्याच्या वृत्तीवर पागल झालेली सखी वृत्तीच्याच पातळीवर राहून व्यक्तीचं अस्तित्व अनुभवते. हा चमत्कार समाजातल्या किती निमकरांना समजेल? बौद्धिक पातळीचं वरदान अंशरूपातही न लाभलेल्या माणसांनी नव्हे, श्वापदांनी हा समाज भरलाय. पण श्वापदांचा तरी अपमान का करायचा? दत्ताप्रमाणे सखीने 24 गुरु केले आहेत. चेतनने एकदा विचारलं होतं, तू सुट्टी कशी घालवतेस? त्यावर ती म्हणाली, अशोकचे कपडे आवरते, धुते, त्यांना इस्त्री करते. एकदा हे केलं की झालं. घरात मी त्याचेच कपडे वापरते. आरशात डोकावते तेव्हा मला माझा चेहरा दिसत नाही, फक्त अशोकचे कपडे दिसतात. त्यानंतर त्याच्या वस्तू स्वच्छ करते. रिस्टवॉचला रोज किल्ली देते. टेबलावर दोघांची पानं घेते. दोन्ही पानात थोडं थोडं वाढते आणि संपवते. आयुष्याच्या डिमांड्स एवढ्याच असतात का? क्षणभर थांबून सखी म्हणाली, हा डबल बेड, अशोकचा आवडता परफ्यूम मी चादरीवर शिंपडते. त्याला आवडणारा मोगऱ्याचा गजरा माझ्या उशीवर ठेवून मी डोळे मिटून घेते. समोरच्या खिडकीत कबुतरं येतात. नर रुंजी घालत मादीला खेचून घेतो. तो बलात्कार करीत नाही. कबूतर हा माझा एक गुरु. बाकीचं सांगू? जरूर.
तर मित्रांनो, आजच्या या एपिसोडमध्ये आपण ऐकलं की सखी प्रत्येक गोष्टीत आता अशोकला शोधू लागली होती आणि ज्या दिवसापासून ती अशोकला अशा नवीन नवीन गोष्टीत शोधू लागली त्या दिवसापासून ती स्वतःलाही पुन्हा नव्याने मिळाली होती. सखी अशा कोणकोणत्या गोष्टीत अशोकला शोधते आणि अशा किती जणांना किंवा कोणकोणत्या गोष्टींना सखी गुरु मानते हे आपण पुढच्या भागात नक्की ऐकणार आहोत. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, मनाच्या लायब्ररीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.